नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शंकर पाटील लिखित टाकीचे घाव ही कथा आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा. आणि कथा कशी वाटली, तुम्हाला पण असे मास्तर होते का, ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगा. कथेचं नाव आहे टाकीचे घाव. विद्या मिळवावी, चांगलं शिक्षण घ्यावं म्हणून लहानपणी मला काय काय करावं लागलंय हे काय सांगू. अगदी करू नयेत अशा गोष्टी केल्या आहेत, त्याही अशा की अभ्यास सोडून बाकी सगळ्या. मी काही त्या हौसेने केल्या नाहीत, मला त्या कराव्या लागल्या. आमच्या वडिलांच्या धाकामुळं सगळं निमूटपणे सोसलं. त्यांचा धाकही जबरदस्त होता. काय करणार? त्याचं झालं असं, माझे वडील अंगठे बहादर होते, पण आपली मुलं शिकावीत ही त्यांची इच्छा दांडगी होती. आपल्या नशिबात शिक्षण नाही ते नाही, निदान आपल्या मुलांना तरी मिळावं, आपल्यासारखेच ते नांगरगट्टे होऊ नयेत, त्यांनी चांगलं शिकावं, पुढं यावं, त्यांची नशीबं उघडावीत हीच त्यांना कळकळ होती. त्यासाठी अधूनमधून ते आमच्या शाळेत यायचे, मास्तरांना भेटायचे, चौकशी करायचे, पोरावर लक्ष ठेवा म्हणायचे आणि असं भेटून दर खेपेला न चुकता सांगायचे, मास्तर चुकलं तर हाणत चला, मारण्यात हयगय करत जाऊ नका, चांगलं ठोकूनच काढायचं, सोडायचं नाही. असं बोलून पुन्हा आम्हाला विचारायचे, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येतंय काय? आम्ही काय बोलणार? चिमणीसारखी तोंड करून आम्ही गप्प बसत असू. खुद्द आमच्या वडिलांनीच मारण्याची अशी फुल परवानगी दिल्यावर मास्तरांनाही चेव यायचा. दात ओठ खाऊन फोकळायचे. अंगावर वळ बघून उलट वडिलांना आनंद व्हायचा. त्यांना त्या टाकीचे घाव दिसायचे, देव घडतोय असं वाटायचं. आमच्या आबांचं शिक्षणावरचं हे प्रेम लक्षात घेऊन एका नको त्या शिक्षकांना पान्हा फुटला. मोठ्या अगत्यानं एक दिवस ते घरी येऊन आबांना म्हणाले, मुद्दाम सांगायला आलोय, तुमचा मुलगा हुशार आहे, त्याला माझ्याकडे शिकवणीला पाठवा, चांगला हुशार होईल. आबांनी विचारलं, फी किती द्यायची? छे छे असं उद्गारूनच शिक्षक बोलले, विद्यादानासारखं पुण्य नसतं, फीसाठी आलो नाही. तुम्ही एवढी मुलांची काळजी घेता, त्यांचं काही चीज व्हावं, तुमची इच्छा पूर्ण व्हावी, आम्हालाही काही पुण्य लाभावं एवढाच हेतू आहे, असं म्हणून ते बोलले. तुमच्या या मोठ्या मुलाला रोज पाठवत चला माझ्याकडे शिकवणीला, त्याचं चौथीचं महत्वाचं वर्ष आहे. स्वतः शिक्षकांनी घरी येऊन असं सांगितल्यावर आणखी काय पाहिजे? लगेच दुसऱ्या दिवसापासून आमची शिकवणी सुरू झाली.
त्यावेळी आमची शाळा दिवसातून दोनदा भरायची. सकाळी साडेसात ते साडेदहा आणि दुपारी दोन ते पाच अशा या शाळेच्या वेळा होत्या. शिकवणी मधल्या वेळेत होती. साडेदहाला सकाळची शाळा सुटली की घरी जाऊन जेवण करायचं आणि दुपारी बाराला शिकवणीला जायचं. शिकवणी करून तसंच दुपारी शाळेकडं पळायचं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझ्या मागं हे शिक्षण लागलं. पाटी, पेन्सिल, पुस्तकं आणि दप्तर ह्यातच अडकलो. त्यातनं डोकं वर काढायला वेळच नव्हता. घाण्याच्या बैलासारखं दिवसभर एकच चालू होतं. आमचे हे शिकवणीचे मास्तर काही साधे मास्तर नव्हते. आम्हाला भेटलेले हे गुरुजी अगदी हायब्रीड होते. अर्थात हे त्यावेळी आम्हाला कळलं नाही. पुढं कळलं, फार उशिरा. आणि जेव्हा कळलं तेव्हा त्याचा काही उपयोगही नव्हता. जे काही व्हायचं ते सगळं होऊन गेलं होतं. आमच्या या मास्तरांचं नाव होतं ढगे, पण ते खरे होते टगे. साधे टगे नाही, महाठगे. शिक्षणावरील प्रेमामुळं आमच्या आबांच्या हे लक्षात आलं नाही आणि मी तेव्हा लहान असल्यामुळं मलाही काही समजलं नाही. मी शिकवणीला म्हणून जात होतो आणि फुकटचा एक घरगडी म्हणून मला ते राबवून घेत होते. उलट एक पैसाही न घेता मास्तर आपल्या मुलाला शिकवतात म्हणजे आपल्यावर उपकारच करतात या भावनेनं आबा त्यांना या ना त्या रूपानं सारखे काहीतरी देत असायचे. शेंग काढली की शेंगांचं पोतं द्यायचं, ज्वारीची मळणी झाली की ज्वारी द्यायची, ऊस गाळला म्हणजे गुळाची ढेप द्यायची. भाजीपाला तर दर आठवड्याला चालूच होता. भेंडी, वांगी, पडवळ, दोडका, बावची फिवची असं जे माळवं मळ्यातनं घरात येईल त्यातनं आधी चांगलं निवडून ते ढगे मास्तरांच्या घराकडं पाठवायचं. का? कशासाठी? तर आपल्या पोराला फुकट शिकवतोय म्हणून. आमची शिकवणी कशी चालली होती आणि शिकवणीच्या वेळात ढगे मास्तर मला काय शिकवत होते याचा आमच्या आबांना काहीच पत्ता नव्हता. मी शिकवणीला म्हणून मास्तरांच्याकडे जात होतो, पण अभ्यास सोडून त्यांच्या घरचीच सगळी कामं करत होतो. शिकवणीचा अगदी पहिला दिवस मला आठवतो. सकाळची शाळा सुटल्यावर घरी जाऊन मी घाईनं जेवण केलं आणि लगेच दुपारी बाराला मास्तरांच्या घरी गेलो. मी गेलो तेव्हा ढगे मास्तर आत माजघरात झोपले होते. त्यांच्या घोरण्याचा आवाज बाहेर सोफ्यावर ऐकू येत होता. मास्तरीनबाई आपल्या मुलाला पाजत बाहेर सोफ्यावर बसल्या होत्या. मला बघून त्या म्हणाल्या, शिकवणीला आलायस वय? असं कर, तुझं दप्तर ठेव, मास्तर जेवून झोपल्यात, तवर माझं एक काम कर. मी म्हटलं, काय? असं कर, ही पिशवी घे, मुंगल्याच्या दुकानात जा, चार शेर खपली घेऊ आण, एक मापटं मीठ आण, दोन आण्याचं येलदुडं, दोन आण्याचं बेदाणं आणि अर्धा शेर रवा. सगळं नीट ध्यानात ठेवून आण.
काय काय आणायचं एकदा सांग बघू मला. मी आठवून आठवून सांगू लागलो. मग दोन तीनदा या सगळ्या सामानाची माझ्याकडून उजळणी करून घेतली. गहू, मीठ, रवा, वेलदोडे, बेदाणे हे सगळं मी चांगलं पाठ म्हणून दाखवलं आणि एक भली मोठी पिशवी घेऊन मी निघालो. पैसे? पैसे लागत नाहीत, वहीत मांडून ठेवतोय. तू नुसतं एवढं मास्तरांचं नाव सांगून सामान घेऊन ये. सांगितल्याप्रमाणे मुंगल्याच्या दुकानात मी हे सगळं सामान आणलं. मग मास्तरीनबाईंनी गव्हात हात घालून बघितला. सगळ्या पुड्या मोजल्या. आणलेल्या पुड्या सोडायला लावल्या. मीठ बघून मला म्हणाल्या, नुसता सांग काम्यानी ओन आम्याच हायस व्हय? मीठ चांगलं बघून आणायचं नाही? हे काळं मीठ कशाला घेऊन आलायस? आणि रवा कसला आणला ह्यो? बघ ह्याच्यात किती जाळी झाली या. जा, हे मीठ आणि रवा बदलून घेऊन ये. जरा बघून आण बरं. मी परत दुकानात गेलो. मीठ आणि रवा बदलून घेऊन आलो. मग मला फळीवरचा एक एक डबा काढायला लावला. पुन्हा ते डबे फळीवर जिथल्या तिथं ठेवायला लावले. मास्तर अजून झोपलेलेच होते. ते उठेतोवर आपण काहीतरी वाचत बसावं म्हणून मी भूगोलाचं पुस्तक हातात घेऊन सोफ्यावर बसलो आणि त्यातला एक धडा काढून वाचायला सुरुवात केली. चार ओळी वाचल्या असतील नसतील एवढ्यात मास्तरीनबाई म्हणाली, पोरा, मास्तर आता उठतील, त्यासनी चा करून द्यावा लागल. जरा आत जाऊन स्टोत रॉकेल हाय का नाही बघ. असं कर, तो स्टोच बाहेरच घेऊन ये. स्वयंपाकघरातला स्टोव मी बाहेर आणला. तो मी खाली ठेवायच्या आत त्या म्हणाल्या, जरा हलवून बघ की. मी हलवून म्हणालो, हाय रॉकेल हाय. अरे पर उद्यापातूर जाईल का? उद्या तेल आणावंच लागल. ते आज आणलं तर काय वाईट? असं म्हणून त्यांनी मला पुन्हा रॉकेल आणायला पिटाळलं. एक बाटली घेऊन गेलो आणि रॉकेल घेऊन आलो. मास्तरांची झोप झाली होती, पण जांभया देत अजून ते पडल्या जागी पडूनच होते. मला बघून म्हणाले, आलास का तू आज? मघाशीच आलोय. मग आळस देत ते म्हणाले, अरे वाण्याच्या दुकानातनं काय सामान आणायचं होतं वाटतं, जरा विचारून घे. मी म्हणालो, जाऊन सामान घेऊन आलो की. सगळं आणलं? होय. एक जांभई देत ते म्हणाले, जरा इकडं ये, पाठीवर पाय दे बघू माझ्या. असं म्हणत ते पालथे पडले नि मी त्यांच्या पाठीवर उभा राहिलो. भिंतीला धरून बेतानं पाय देऊ लागलो. उशीत तोंड खुपसून मास्तर म्हणाले, दे चांगला पाय, मान खांदे सगळं तुडीव. खांदे मान चांगली तुडवून झाल्यावर मला म्हणाले, जा आता कमरेवर, तुडीव चांगली कंबर. कंबर तुडवून झाली आणि मग ते म्हणाले, जरा पायाच्या पिंढरीवर पाय दे बघू. मग त्यांच्या दोन्ही पायांच्या पिंढऱ्या, मांड्या, पोटऱ्या, चंपे एक एक भाग तुडवत राहिलो. माझं दप्तर बाहेर सोफ्याला एकटंच बसून होतं.
असं बराच वेळ तुडवून झाल्यावर पुन्हा पाठ, कंबर, खांदा, मान यांची दुसरी फेरी झाली. आता दीड वाजायला आलेच होते. दोनला शाळा भरणार होती. उठून तोंड धुवून चहा घेईतोवर दोन वाजणारच होते. एकदा हातातल्या घड्याळाकडे बघून ते म्हणाले, अरे दीड झाला की, चहा करायला सांग. असं म्हणून ते उठले. चूळबीळ भरली तोवर चहाचा कप समोर आला. गरम चहाचा घोट घेत ते मला म्हणाले, काय काय वाचलंस? मी पुस्तक मिटून म्हणालो, जरा भूगोल वाचला. आणि इतिहास? इतिहास नाही. सण सगळं पाठ पाहिजेत र, तोंडपाठ करून टाकायचं बघ. असं म्हणून ते म्हणाले, एवढी कपबशी आत नेऊन ठेव. त्यांच्या हातातली कपबशी घेऊन मी आत गेलो आणि मास्तरीनबाईंना विचारलं, कुठं ठेवू? त्या म्हणाल्या, ठेव की त्या न्हाणीच्या कट्ट्यावर, नाहीतर असं का करत नाहीस? मी म्हटलं, कसं? हातासरशी खळबळून लगेच धुवून ठेव की वर. पाणी हाय बघ तिथंच, तांब्यानं घे की त्या हंड्यातलं. बाप से बेटा सवाई तशी ही मास्तरीनबाई मास्तरांच्या पेक्षा सवाई होती. त्या वयात मला काही ते फारसं उमगलं नाही, तसं काही जाणवलंही नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी ती कपबशी धुतली. जिथं ठेव म्हणाल्या तिथं ती ठेवून दिली. एवढ्यात मास्तर म्हणाले, चल जा शाळेत, शाळेची वेळ झाली, मीही निघतोच. पहिल्या दिवशी आमची शिकवणी ही अशी झाली. घरात निदान थोडं वाचलं तरी असतं, इथं तेही झालं नाही. मला वाटलं पहिला दिवस आहे, नसेल घेतलं, उद्यापासून घेतील. पण कशाचा उद्या आणि परवा, रोज हाच परिपाठ चालू होता. उलट पहिला दिवस बरा म्हणायची पाळी आली. रोज मी आपला शिकवणीला गेलो की मास्तर माझघरात झोपलेले असायचे आणि मास्तरीनबाई मी केव्हा येतो याची वाटच बघत सोफ्याला बसलेल्या असायच्या. मी दिसलो रे दिसलो की दप्तर ठेवायच्या आत त्या मला कामाला लावायच्या. एक दिवस मला थोडा उशीर झाला. गृहपाठ करायचा होता. मास्तरांच्याकडे गेल्यावर तिथं वेळ मिळेल न मिळेल म्हणून मी तो घरातच पूर्ण केला आणि बारा वाजता जायचं ते साडेबाराला गेलो. मला बघितल्या बघितल्या त्या म्हणाल्या, किती उशीर केलास? बरोबर बारा वाजता शिकवणीला यायचा वेळ आहे नव? वाटल तवा शिकवणीला येत्यात काय? येळेवर येत नाहीस म्हणून सांगू का तुझ्या घरात? असं मला झाडून त्या म्हणाल्या. आता मी सांगते तेवढं भराभर कर लवकर. मी दप्तर ठेवून तयार झालो तशा त्या म्हणाल्या, असं कर, परड्यातली शिडी घे, माळ्यावर चढ, तुला एक बुट्टी देते, वर शेणकुट आहे, त्यातली बुट्टीभर शेणकुट तेवढी खाली आण बघू. मग परड्यातली शिडी घेऊन माळ्यावर चढलो, बुट्टीभर शेणकुट घेऊन खाली आलो.
हे काम होतं न होतं तोवर त्या म्हणाल्या, आता असाच पळ त्या नामदेव शिंप्याकडं. चार दिवस झालं, आज देतो उद्या देतो असा करायला लागलाय. शिवून तयार असतील तर दोन चोळ्या तेवढ्या घेऊन ये बघू. शिंप्याकडं जाऊन मास्तरीनबाईंच्या चोळ्या घेऊन आलो. तोवर तिसरं काम निघालं. माझ्या हातात एक जुनं घमेलं देत ते म्हणाल्या, अरे आज शनिवार, उद्या आयतवार, घर सारवून आठ रोज होतील. उद्या घर सारवायला शेण पाहिजे. एवढं कुठनं तरी जाऊन शेण आण बाबा, चांगलं एवढं भरून घेऊन ये हा. मी विचारलं, कुठनं आणू? मलाच शहाणपणा शिकवीत ती म्हणाली, अरे एकाला चार घरं हिंडायची, शेण आणायला बी काय बुद्धी लागती का? हे बी शिकवावं लागतं. मग एकाला चार घरं हिंडून कुणाच्या तरी गोठ्यातनं एक घमेलभर शेण घेऊन आलो. त्याच दिवशी मी मनाशी ठरवलं की सारं आबांना सांगायचं. गेले आठ दिवस मी अनुभव घेत होतो. शिकवणीला जाऊनही असली कामच करत होतो. अभ्यास काही होत नव्हता. दुपारी बारा ते दोन या तासात मास्तरांच्या घरात मलाही असली कामच करावी लागत होती. जे मी माझ्या घरात करत नव्हतो ते मला मुकाट्यानं तिथं करावं लागत होतं. गृहपाठ करायचा असला तरी मला बाई म्हणायची, तो केला नाही तरी चालल, तो राहू द्या, मी मास्तरासनी सांगीन, पण आधी हे काम कर. असं बोलल्यावर मग मी तरी काय करणार? गृहपाठ बाजूला ठेवून मास्तरांच्या घरातली कामं करीत बसायचो. एकाला आठ दिवस असे गेल्यावर मी ही गोष्ट आबांच्या कानावर घातली. मला वाटलं माझी शिकवणी बंद होईल. असं असेल तर मग जाऊ नको शिकवणीला असं ते म्हणतील या आशेनं मी आबांना सांगितलं. पण झालं उलटच. आबा माझ्यावरच खवळले. तावदारून मला म्हणाले, लेका, मास्तरांची कामं करायला कुरकुरतोस? जो आपल्याला ज्ञान देतो त्याचं पडल ते काम करायला पाहिजे. गुरुची सेवा केली तर इद्या मिळल. इद्या काय उगच मिळती? पुन्हा कवा अशी तक्रार केलीस तर खबरदार. थांब, मीच मास्तरासनी सांगून ठेवतो, वाटेल ती कामं लावत जावा म्हणून. मी बोलायला गेलो एका आशेनं आणि झालं भलतंच. वाटेल ती कामं सांगत चला अशी परवानगी आबांनी दिल्यावर मास्तरांनी माझी शिकवणी दिवसातनं दोन वेळा ठेवली. एकदा दुपारी बारा ते दोन आणि पुन्हा संध्याकाळी सहा ते आठ. माझा पूर्ण घरगडीच केला. आधी निदान थोडी किरकोळ कामं करावी लागत होती. आता सगळी अवघड कामं मागं लागली. संध्याकाळी गेल्या गेल्या त्यांच्या परड्यातल्या त्या आडाचं दहा बारा घागरी पाणी एकट्यानं भरायचं. पाणी भरून झालं की मग रोज तिन्ही सांजेला किरकिरणाऱ्या त्यांच्या मुलाला जरा हिंडवून आणायचं. त्यानंतर पाळण्यात घालून त्याला झोप लागेपर्यंत झोके देत बसायचं. तोवर त्यांच्या चार वर्षाच्या मोठ्या मुलाला हटकून रात्रीची शी लागायची. मग त्याच्याबरोबर कंदील घेऊन बाहेर जायचं. बरं, तेही पोर असं इबलीस होतं की मला लांब अंतरावर उभा राहू द्यायचं नाही.
कंदील घेऊन अगदी त्याच्या पुढ्यात जवळ उभा राहावं लागायचं. मग मुख्य काम बाजूला ठेवून कंदिलाच्या उजेडात ते मातीत रेघोट्या ओढत खेळत बसायचं. आणि ही सगळी कामं करून निघण्यापूर्वी मास्तरीनबाई मला म्हणायची, पोरा मास्तरांची तेवढी गादी घाल र. मग मी त्यांची गादी घालायची. त्यावर पलंगपोस पसरायचा, चादर नीट झटकायची, ती पायथ्याला व्यवस्थित ठेवायची. त्यात जरा इकडं तिकडं काय झालं तर मास्तरीनबाई म्हणायची, अरे कशी गादी घातलीस, ती उशी बघ कशी ठेवलीस, चादर नीट झटक की बाबा, अंगात जीव हाय का नाही तुझ्या. खरं तर दिवसभर एवढी कामं केल्यावर माझ्या अंगात जीव तरी राहणार कसा? गादी घालता घालताच माझे डोळे मिटू लागायचे. केव्हा एकदा घरी जाऊन पडेन असं झालेलं असायचं. रात्री घरी गेल्यावर जेवायला सुद्धा नको वाटायचं. अशात दसरा जवळ आला. मास्तरीनबाई मला म्हणाली, पोरा दसरा जवळ आला की र, उद्या जरा लवकर ये, रविवारची सुट्टीच हाय, सकाळपासून घर सारवायला लागू, म्हणजे संध्याकाळपर्यंत सारं घर सारवून होईल. दिवस उगवायला ये बघ, वेळ लावू नको. मास्तरीनबाईनं तीन तीनदा असं बजावून सांगितलं. पुन्हा मी रात्री घरी जाताना त्या मला म्हणाल्या, लवकर ये बर का, येळ केलास तर काम संपायला रात होईल, तुलाच घरी जायला उशीर होईल. तसा उशीर होऊ नये म्हणून भल्या सकाळी उठून दिवस उगवायच्या आत मास्तरांच्या घराकडे गेलो. मला बघून मास्तरीनबाईंना आनंद झाला. आलास, ये बाबा, असं म्हणून त्या मला म्हणाल्या, आधी आडाचं पाणी काढून तेवढं पिप्पाड भर, तवर मी घरातलं सगळं सामान काढून रिकामं करते, मग सारवायला लागू. परड्यातल्या आडावर जाऊन मी रहाटानं पाणी शेंदू लागलो. ओतावं तेवढ्या पाण्याच्या घागरी त्या पिंपात गडपच होत होत्या. रहाट ओढून ओढून हात भरून आले. अंगाला सगळ्या घाम फुटला. ते पिंप भरेपर्यंत हातापायात गोळे आले होते. होतं नव्हतं तेवढं अंगातलं सगळं बळ यातच गेलं आणि आता याच्या पुढं दिवसभर सारवण. मास्तरीनबाई शिडीवर चढून भिंती सारवत होत्या आणि मी खालनं बादलीत बोळे भिजवून वर त्यांच्या हातात देत होतो. वर बघून आणि खाली वाकून माझ्या कमरेचा काटा ढिला झाला. सगळ्या भिंतींना बोळा देऊन त्या सारवायला दिवस मावळून गेला. कडूसं पडलं. अंधार झाला तरी सारवण चालूच होतं. अंधार झाला आणि काही दिसेनासं झालं तसे मास्तर हातात कंदील घेऊन उभे राहिले. अखेर रात्री आठाला सारवणं संपलं, पण अजून आमची सुटका झाली नव्हती. सारवणं संपल्यावर हातपाय धुवून पुन्हा घराची आवराआवर सुरू झाली. काढलेलं सगळं सामान सुमान, कपडे लत्ते, किडूक मिडूक हे सगळं जिथल्या तिथं ठेवायचं झालं. मी अजून का आलो नाही, का कुठं खेळत बसलोय हे बघायला आईनं माझ्या लहान बहिणीला पाठवून दिलं. ती बघायला म्हणून आली तर मास्तरीनबाईंनी तिलाही वेठीस धरलं.
आम्ही दोघंही कुठं गडप झालो हे बघायला आई आली आणि तिचाही हातभार लागल्यावर काम जरा लवकर संपलं. दसऱ्याचं हे सारवणं संपलं तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते. दसरा गेला, दिवाळी आली. एक दिवस मास्तरीनबाई ढगे गुरुजींना म्हणाल्या, ह्याच्या भणीला बी बोलवा की शिकवणीला. लहान हाय पण चांगली चेलवी हाय बघा. तेवढीच मला फराळाचं करताना मदत होईल. लाडू, चिवडा, करंजा, शेव, काटं खड्डुगळं हे सगळं कोण करायचं तर? मी एकटी करू होय? बघा ह्याची भन येती का शिकवणीला. मास्तरांनी मला लगेच विचारलं, तुझी बहीण कोणत्या वर्गात आहे रे? मी सांगितलं, तिला शाळेत घातलेलं नाही. अजून शाळेत का घातलं नाही? तिला शाळेत घातलं नव्हतं हा काही माझा गुन्हा नव्हता. मी काय सांगणार? मी फक्त त्यांच्या तोंडाकडं बघत राहिलो. त्यांनी पुन्हा विचारल्यावर म्हणालो, मला काय माहीत, आबांना विचारा. आमच्या या मास्तरांनी लगेच आबांची भेट घेतली. त्यांना मुळात आधी शिक्षणाबद्दल कळकळ होतीच. स्त्री शिक्षणाचंही महत्त्व त्यांना पटलं. माझ्या बहिणीलाही शाळेत घालायचं ठरवलं. आबांचा विचार होता पाडव्याला नाव घालावं. पण मास्तर म्हणाले, छे छे, पाडव्यापर्यंत थांबू नका. कशाचा पाडवा आणि फिडवा घेऊन बसलाय? आधीच दोन तीन वर्ष वाया गेल्यात. उद्याच्या उद्या नाव घाला. येत्या दिवाळीपर्यंत गम भण तर कळायला लागेल. मी तयारी करून घेतो, त्याची चिंता करू नका. भावाबरोबर तिलाही माझ्याकडं शिकवणीला पाठवा. आमच्या आबांनी लगेच दुसऱ्या दिवशी तिचं शाळेत नाव घातलं आणि तिसऱ्या दिवसापासून आम्ही बहीण भाऊ दोघं मिळून शिकवणीला जाऊ लागलो. पुढं दिवाळीची सुट्टी लागली. शाळा बंद झाल्या. मुलं खेळण्यात दंग झाली, पण आमची शिकवणी बंद झाली नाही. ऐन दिवाळ सणात सुद्धा आम्ही सुट्टी न घेता आणि एकही दिवस खाडा न करता ढगे मास्तरांकडं शिकवणीला जात होतो. कायम सातवी पर्यंत ही शिकवणी चालू होती. चौथी ते सातवी सलग चार वर्ष मी शिकवणीला जात होतो. दुपार संध्याकाळ दोन्ही वेळा. असे कष्ट सोसले, सोसू नयेत असे हाल सोसले, म्हणून विद्या मिळाली. शिक्षण काय फुकट मिळतं? त्यासाठी टाकीचे घाव सोसावे लागतात, टाकीचे घाव. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you.